आम्ही आलेलो आहेत एका MS 10001 या ऊसाच्या प्लॉटमध्ये. आपण बऱ्याच दिवसापासून आपल्या नॅचरल शुगरच्या ग्रुपला म्हणजे जवळपास आज 1.5 महिनापेक्षा जास्त कालावधी झाला की 265चे जेवढे क्रॉस आहेत, मग 265 स्वतः असू द्या किंवा 10001 असू द्या, 15012 असू द्या, 15006 असू द्या, ह्या सगळ्या व्हरायटीकडे जे आहे ते आपण थोडंसं व्यवस्थित प्रकर्षानं लक्ष देऊन त्या ठिकाणी तांबेराचा जो काही प्रॉब्लेम येतो तर त्याच्यासाठी व्यवस्थापनाच्या उपाययोजना सुद्धा आपण प्रिव्हेंटिव्ह जे आहे ते सुचवलेल्या होत्या. आता ह्या प्लॉटला आलो आम्ही, हे शेतकरी महोदय कारखान्यावर आले होते आणि आमचं सगळं ऊस जे आहे ते लाल पडलं, तांबडं पडलं आणि हात लावला की जे आहे ते सगळे लाल व्हायला अशा पद्धतीनं त्यांनी निरीक्षण सांगितले. थोडंसं अलीकडे या आणि ह्या मामांशी आता चर्चा केली. तुमचं काय म्हणणं आहे पानाचं, म्हणजे काय केल्याच्या नंतर काय व्हायला सांगा जरा.
हे असं घासलं की रक्त निघाल्यासारखं होईल.
हे रक्त कुठं घासल्यावर रक्त निघाले?
त्या पानावर सगळ्याच हो का.
पानावर सगळ्या.
आता बारीक बघा जरा. आता ती एक किडू मारलं तुम्ही, कीटक मारला, आता ही दिसायलंय का?
हो. आहे ना.
हा, काय ते काय असेल वाटतंय तुम्हाला?
हां. मावा असेल का की काहीच आम्हाला त्याचे हे काय.
ही काय आहे, काय माव्यासारखं आहे का?
हां.
हां.
त्याला घासलं की रक्त निघाले का?
हां.
हो, बघा ना, त्याला नुसतं बोट लावलं की होईल तसं. हो का, ह्या पांढऱ्या ठिपक्याला नुसतं हात लावा.
हा, पण रक्त हा पांढऱ्या ठिपक्याला इथं थोडस झूम करून घ्या.
लावा हात.
आणि हे जे काही पांढरा हे जे म्हणतात असं वरून एक आवरण आहे कापसासारखं आणि त्याच्या खाली किडू आहे काय?
हां.
ते काय किडू करत असेल असं वाटतंय तुम्हाला?
पान खायला लागले.
रस शोषण करायला.
रसशोषण करायला का?
हो, ऊसाची जाडीच कमी होईल हे.
आणि ऊसाची जाडी कमी होईल.
कमी होईल.
किती दिवस झाला असं होईल तुम्हाला दिसायला कधीपासून हे?
हे एक महिन्यापासून मी सारखं ह्याच्यात आहे. फवारणीसाठी काय करावं लागेल पुन्हा ते कारखान्यानं ड्रोनची फवारणी काढल्यामुळं त्यांच्याकडे पैसे भरायला गेल्यामुळं असं फवारणी करणार झालेली नाही.
आता फवारणी करणार आहोत तुम्ही समजा, आणखीन झालेली नाहीये, ह्याच्या आधी बी फवारणी झाली नाहीये.
नाही.
तर शेतकरी बांधवांनो, जसं ह्यांनी आता हे सांगितलं की आपण बघा आता प्रत्येक ठिकाणी जर आपण बघितलं, थोडंसं झूम करून बघा, हे जे काही आता इथं जरा जवळून दाखवा की हे एकदम जवळून जर बघितलं आपण तर हा जो काही पांढरा भाग दिसतोय आणि त्याच्या खाली एक लहान जे आहे ते असा कीटक एकदम माव्यासारखा म्हणा किंवा स्केल इन्सेक्ट सारखं जे काही आपण म्हणतो, तेव्हा का इथं सुद्धा आपल्याला हा कीटक दिसतोय.
प्रत्येक ठिकाणी आहे. हो.
तर शेतकरी बांधवांनो, हा कीटक जो आहे तो जसं हे म्हणतात तसं रसशोषण करत नाहीये किंवा आपल्या ऊस पिकाचं नुकसान करत नाही, उलट तो आपला मित्र कीटक आहे. काय शेतकऱ्यांचा मित्र कीटक आहे.
मित्र मित्र.
जसं साप आपण म्हणतो की उंदर जे आहे ते तो खातो, तर तशा प्रकारचाच हा सुद्धा जो आहे तो मित्र कीटक आहे. हे त्याला घासू घासू मारू नका.
हम्म. बरं बरं.
का नाही मारायचं?
हां.
तर बघा आता ही सगळं दिसाले का, ही सगळा विटकरी रंगाचा अपिअरन्स आलेला, तर ही बुरशी आहे.
हा, ही बुरशी म्हणजे तांबेरा नावाचा रोग, पुक्सिनिया नावाची बुरशी, त्याच्यामुळं हा तांबेरा रोग जो आहे तो तुमच्या ह्या ऊसामध्ये आलाय.
हम्म.
आणि ह्या तांबेऱ्याचे बीजाणू, त्याचं बीजी पडाले ना इथं ह्या पाचटावर पडले, ती पाचट परत तुमच्या रानामध्ये पडाले आणि परत फेवरेबल म्हणजे त्याला चांगली कंडिशन.
हम्म.
आता ही काही मे मध्ये, एप्रिल मध्ये आपल्याला मे मध्ये चालू झाला, कारण की यावर्षी आपल्याकडे मे मध्ये चांगला पाऊस पडला, बरोबर नाही?
हो हो हो.
सांगायचा उद्देश, आता जर पाहायला गेलं मागचं जे काही 5-6 दिवस काही वातावरण होतं, कसं होतं?
लय घाण होतं.
कंटिन्यू ढगाळ वातावरण होतं, भयाक नव्हतं वातावरण.
हा.
कसं होतं?
ढगाळ होतं.
कंटिन्यू ढगाळ होतं आणि थंडी वाढली होती का नाही? तर हे अशा आर्द्रतायुक्त, आता आपण नुसतं थांबायला काही करत नसला तरी आपल्याला घाम यायलाय का नाही?
वाढली होती. हो.
मधून घाम यायलाय का नाही? यायलाय का?
हो.
तर हे कारण काय की ह्युमिडिटी वाढली, आर्द्रता वाढली वातावरणातली. हा, आणि हे आर्द्रता वाढल्यामुळे जे आहे ते अशा प्रकारचा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जो तो चालू होतो. आणि शेतकरी बांधवांनो, ह्या ज्या काही बुरशीजन्य रोगाचं जर आपल्याला आता व्यवस्थापन जर करायचं असेल तर नॅचरल शुगरचे चेअरमन आदरणीय बी बी ठोंबरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 50% अनुदानावर जे आहे ते आता ड्रोनच्या साहाय्यानं फवारणीचं नियोजन जे काही केलं आपण, तर त्याचं प्रमुख कारण हे आहे की 265चे जेवढे क्रॉस असलेले व्हरायटी आहेत अशा ठिकाणी आपल्याला सगळ्या ठिकाणी आता जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये, जसं तुमच्या पण शेतामध्ये तो दिसायला चालू झालाय, तर मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण निरीक्षण घ्या, थोडंसं पानं दाखवू आपण, हे पानांवर प्रत्येक नवीन येणाऱ्या पानांवर सुद्धा जे आहे ते हा तांबेरा जो आहे तो आपल्याला दिसतोय.
चालू आहे.
आणि ह्या तांबेऱ्याच्या व्यवस्थापनासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, टेबिकोनाझॉल नावाचं बुरशीनाशक आहे आंतरप्रवाही, तेवढंच फक्त आपल्याला घ्यायचं आहे 265च्या क्रॉस असलेल्या जातीमध्ये. त्या ठिकाणी जर कुठल्याही प्रकारचा मावा नसेल तर माव्यासाठीचं कुठलंही कीटकनाशक आपल्याला घ्यायची गरज नाहीये. तर ह्याच्या व्यवस्थापनासाठी मात्र आपल्याला टेबिकोनाझॉल नावाचं जे काही फॉलिक्युअर नावानं ते बुरशीनाशक येतं, व्यापारी नाव, ते तुम्ही कुठल्याही कंपनीचं घ्या, घटक लक्षात घ्या, टेबिकोनाझॉल हा घटक असावा. 1 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे आपल्याला त्याचं प्रमाण जे आहे ते घ्यायचं आहे. आणि ड्रोनच्या साहाय्यानं फवारणी करत असताना 10 लिटरच्या ड्रोनच्या पंपामध्ये आपण 200 मिली जे आहे ते आपण व्यवस्थित घ्यायचं आणि त्याची जर फवारणी केली तर ह्या रोगाचं जे आहे ते आपण बंदोबस्त जे आहे ते तिथं करू शकतो.
थांबवू शकतो, थांबवू आले.
लक्षात आलं का आता तुमच्या? मग ह्या कीटकाला मारताल का तुम्ही?
नाही की.
कारण की तो मित्र आहे आपला. हा, फक्त हे तांबेरा जो काही त्याच्यासाठी जे आहे ते आपल्याला सांगितलेली फवारणी आता करायची आहे. सगळं जर बघितलं आपण तर तांबेरा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे आउटब्रेक त्याचा झालेला आहे. निरीक्षण जर आपण आणखीन व्यवस्थित जर घेतली, ऊसाची वाढ थांबली असं हे ह्यांचं म्हणणं आहे.
ऊसाची वाढ थांबली त्यानं खूप.
जी आधी प्रॉमिनंट वाढ होती, चांगली वाढ होती, ती थांबली आणि हे सगळं जे आहे ते हे
जाडी सुद्धा कमी झाली,
जाडी कमी झाली.
तांबेऱ्यामुळे जे आहे ते, हे बघा आता हे तांबेराचा अपिअरन्स बघा, पूर्ण इथं फोटोसिंथेसिस कमी होतं फोटोसिंथेसिसला इथं जे आहे ते ह्या बुरशीच्या वाढीमुळं तिथं परिणाम तो जो आहे तो वाईट परिणाम होतो आणि आपलं जे आहे ते तिथं नुकसान होतं.
ऊसाची जाडी कमी झाली.
पानाच्या वरच्या साईडला सुद्धा बघा इथं हे सगळं फोटोसिंथेटिक ऍक्टिव्हिटी कमी होते, त्याच्यामुळं फवारणी जी आहे ते आपण घेणं आवश्यक आहे.
ते मधलं पान वडा,
हा, अशा पद्धतीने नंतर प्रमाण जास्त झालं की पानं अशा पद्धतीने सगळे वाळून जात आहेत, त्याच्यामुळे आपण फवारणी जी आहे ते घेणं गरजेचं आहे. बघा हे झूम करून घ्या, हे थोडंसं तांबेराचा जो अपिअरन्स आहे तो.
ती बी पान दाखवा ती.
आणि बाजूला जे काही हे दिसत आहेत हे कापसासारखी ग्रोथ आणि त्याच्या खाली लाल लाल कीटक दिसतात, हा जरा थोडासा व्यवस्थित घ्या आणखीन. तर हा जो आहे तो हा मित्र कीटक आहे, जो रस्ट फिडिंग लार्वा म्हणतो आपण त्याला, जो ह्या तांबेऱ्याचे बीजाणू खायला, ही बीज पडू देत नाही रानात आणि त्याला खाऊन टाकतो आणि त्याच्यामुळे जे आहे ते नैसर्गिकरित्या तांबेऱ्याचं व्यवस्थापन. पण एवढं लगे आता हे म्हणजे एवढे कीटक नाही आहेत तिथं, त्याच्यामुळं तिथं जास्त आपलं म्हणजे कंट्रोल होणार नाही त्यांच्यामुळं.
नुकसान
तर आपल्याला तांबेरासाठी जे आहे ते टेबिकोनॉलची फवारणी घेणं गरजेचं आहे अशा ठिकाणी.
आहे.